नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कलसलेली बट्टी. बट्टी कलसलेली बट्टी म्हणजे आपण आज तिला तळणार नाही आहोत. तर हे मी हे गहू दळून आणले आहेत, दरदरीत असे जाडसर दळून आणले आहेत. ते तीन वाटी हे पीठ घेणार आहे मी इकडे. तीन वाटी ही जाड कणिक आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता आपल्याला चव चव येण्यासाठी आपण टाकूयात एका मिक्सरच्या जारमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा ओवा. हे आपल्याला आता मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने दरदरीत दळून घेतलंय छान. तर यातलं आपल्याला हे सर्व नाही टाकायचं आहे याच्यात. यात आपण टाकूयात दोन, एक, दोन आणि तीन चमचे. हे उरलेली पावडर आपल्याला नंतर लागणार आहे, ही आपण बाजूला ठेवूयात. आता यात घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, दोन चमचे साखर आणि मोहनसाठी चार चमचे तेल घालूयात. आणि अगदी एक चिमटी असा सोडा. आता आपल्याला हे सगळ्यात पहिले छान असं तेलात मस्त मळून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे पिठात. मग आपण याला पाण्याने छान मळून घेऊयात. तेल आणि मसाले छान एकजीव झाले आहे, मस्त एकदम छान. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे जाड असल्यामुळे आपल्याला अगदी घट्ट पण नाही मळायचं आणि लूजही नाही मळायचं, असं मस्त मऊशार मळून घ्यायचं आहे. पहा, असं मऊ मळलं आहे छान, असं घट्ट नाही काही नाही. आता आपण याला थोडं तेल लावून घेऊयात आणि याला एक आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एका पातेलीत पाणी गरम करायला ठेवून घेऊयात. ते पीठ झाकून दहा मिनटं झाले आहे. पीठ छान झालं आहे मऊ, थोडंसं मस्तच. आता आपल्याला याच्या बट्ट्या घडून घ्यायच्या आहेत. त्या कशा घडायच्या मी तुम्हाला सांगते. छान गोल गोळा करून घ्यायचा. त्याला आपल्या दोघा हातांनी प्रेस करून करून असं वाटीसारखं करायचं. त्यात थोडेसे तेल लावायचे आणि त्याचा असा एक पोकळ गोल तयार करायचा.
अशा पद्धतीने मी आता या सगळ्या बट्ट्या घडून घेणार आहे. ह्या पहा, अशा पद्धतीने सगळ्या बट्ट्या घडून झाल्या आहेत. पाण्याला पण छान उकळी आली आहे. त्यात आपण एक अर्धा चमचा थोडंसं तेल घालून देऊयात आणि ह्या उकळत्या पाण्यात आपण एक एक करून सगळ्या बट्ट्या सोडून देऊ. अशा प्रकारे बुडत्या पाण्यात आपण आपल्या बट्ट्या उकळत ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता बट्ट्या अतिशय सुंदर प्र-, प्रकारे मस्त फुगून आलेल्या आहेत छान. या खूप फुगून येतात, त्यामुळेच आपल्याला याला बुडत्या पाण्यात ठेवायचं असतं. तर आपण बघूयात झाली आहे की नाही आहे. एक बट्टी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तिला चाकूने टोचून पाहायचं आहे आणि चाकू अगदी आरामात बाहेर आला म्हणजे आपली बट्टी छान झाली आहे. आता आपण सर्व बट्ट्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यांना आता आपण दहा मिनिटं गार करत ठेवूयात. बट्टी छान गार होऊन गेली आहे. तर आपण तिला या अशा प्रकारे आपण तिला कट करून घेणार आहोत. आज आपली तळलेली बट्टी नाही आहे, कलसलेली बट्टी आहे, त्यामुळे आपल्याला जरा छोटे छोटे पीसेस करायचे आहे. या पद्धतीने आपण आता सगळ्या बट्ट्या कापून घेणार आहोत. कढई ठेवली आहे, त्यात आपल्याला आता तेल घालायचं आहे. भाजीला घालतो त्यापेक्षा अगदी एक पळी थोडी जास्त घालायचं आहे आपल्याला. तेल तापू देऊयात. बट्ट्या छान कापून झाल्या आहेत, तेल पण तापत आलं आहे. आता आपण तेलात घालणार आहोत थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि आपण मगाशी मिक्सरमधलं जे वाटण करून ठेवलं होतं, थोडंसं वा राहू दिलं होतं, ते आपण आता यात टाकून द्यायचं आहे. वा, अतिशय सुंदर वास आला, खूप सुंदर. हे छान परतून घ्यायचं आहे. आणि यात आपण अगदी किंचित बट्टीत आधीच आपण मीठ घातलंय, त्यामुळे अगदी थोडंसं अगदी चिमटीभर असं मीठ घालायचं आहे आपल्याला यात. आणि ह्या आपण ज्या बट्ट्या काढून ठेवल्या आहेत त्या आपण यात कलसायला टाकून द्यायच्या आहेत. सर्व बट्ट्या टाकून दिल्या आहेत आणि आपण आता हे छान मिक्स करून घेणार आहोत. असं मस्त चाळत राहायचं याला आणि सुंदर अशी वाफ घ्यायची आहे, मस्त कलसून घ्यायच्या आहेत. ह्या बट्ट्या खूप सुंदर लागतात. नेहमी नेहमीच तळलेली बट्टी खाण्यापेक्षा एक दिवस अशी बट्टी करून पहा, खूप सुंदर लागते. पण हिला आपल्याला एक छान वाफ घ्यायची आहे. मस्त सगळं ते सगळीकडे लागून गेलंय.
छान मस्त झाल्यात बट्ट्या आपल्या. वा, किती सुंदर कलसल्या गेल्या, तुम्ही पाहू शकतात. तुटल्या पण नाही आणि चिकटल्या पण नाही आहेत कढईला. अतिशय सुंदर झाल्या आहेत, मस्त. आता ह्या खाण्यासाठी रेडी झाल्या आहेत. चला तर आपण आता यांना सर्व करून घेऊयात. ही बट्टी आपण जाड कणकेपासून करतो, त्यामुळे ही अतिशय सुंदर लागते, रवाळ लागते. पाहू शकता तुम्ही, हे पहा छान झाली आहे, छान कलसल्या पण गेली आहे, अजिबात चिकटत नाही आहे. अतिशय सुंदर अशी ही बट्टी लागते. हे पहा, खातानाही मस्त रवेदारच लागते ती, मस्त वरणासोबत खायची आपल्याला तिला. हे बघ, कलसलेली बट्टी आपली सर्व झाली आहे ताटावर छान. आज नैवेद्याचं ताट काढलं आहे. आता आपण गुळबट्टी, ही बट्टी आपण गुळासोबत पण खाऊ शकतो. थोडेसे दोन बट्ट्या चुरून घ्यायच्या, त्यावर थोडासा गूळ घालायचा, थोडेसे तूप, मस्त गरम गरम बट्टी. या बट्टीवर पण तूप, बट्टीसोबत वरणावर, भातावर. कलसल्या कलसलेल्या बट्टीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.